नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहा आठ नऊ दहा इंचाची बाही जी असते ती कटिंग कशी करायची आणि पहा कॅप हाईट कशी घ्यायची, आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. या इथे मी आज ब्लाऊजमध्ये मी कायम पहा दीड इंच शिलाई मार्जिन असतं तेव्हा बाही कटिंग दाखवलेलं आहे. आज मी दोन इंच मार्जिन असतं ब्लाऊजमध्ये त्यावेळेस बाहीचं कटिंग कसं होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त मार्जिनमध्ये फरक राहतो, बाहीची घडी जी आहे ती जास्त येते. तर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला सर्वात पहिल्यांदा दहा इंच बाही घेऊया आपण. तर अकरा इंचावरती असं मार्किंग करून घेऊ. इथेही मी असं अकरा इंचावरती मार्किंग करून घेते. आता मी तुम्हाला छाती घेरानुसार बाहीचं कटिंग दाखवते. छाती घेरानुसार का, कारण आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी ज्या असतात पहा त्यांना मुंढा कुठं कसा मोजायचा किंवा व्यवस्थित मोजता येत नाही, म्हणून आपण पहा इथे आज छाती घेरानुसार बाहीचं कटिंग पाहत आहोत. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर पहा दहा प्लस एक अकरा, उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपण बाही घडीचं मार्किंग करूया. तर बाही घडी कशी काढायची, छाती इथं चाळीस आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो दहा. पण जेव्हा आता हा दहा भाग आलेला आहे आपला, तो हे आपण छातीचा चौथा भाग कधी वापरायचा आहे, जेव्हा दीड इंच तुमचं मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये त्यावेळेस सरळ सरळ तुम्ही छातीचा चौथा भाग बाहीची घडी म्हणून वापरायचा आहे. परंतु आज आपण दोन इंच मार्जिननुसार बाहीची घडी करत आहोत, बाही कटिंग करत आहोत, म्हणून बाही घडी पहा किती घ्यायची, छातीचा चौथा भाग दहा प्लस त्यामध्ये अर्धा इंच आणखीन मिक्स करून साडे दहा इंचावरती आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. तर बाहीची घडी कुठून कशी घ्यायची पहा, इथून. आता हे जे आपण उंचीचं मार्किंग केलंय इथून असं साडे दहा इंचावरती मार्किंग करायचं, इथे साडे दहा इंच आणि इथेही असं साडे दहा इंचावरती मार्किंग करायचं आणि ही झाली आपली बाहीची घडी तयार आणि एक बॉक्स आपला तयार झाला. पहा यानुसार तुम्ही बाहीचं कटिंग करा, तुमची बाही कमी नाही पडणार. बाहीची कॅप हाईट पहा साडेतीन इंच. जेव्हा तुम्ही पाचच्या पुढे बाही कटिंग करता म्हणजे पहा पाच सहा सात पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा इंचाची जेव्हा बाही असते त्यावेळेस तुम्ही इथे पहा साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे सर्व बाहीमध्ये. इथं तुम्ही घ्यायचं आहे एक इंच बाहीला आकार देण्यासाठी. आता छाती घेरानुसार आपण बाहीचं कटिंग करत आहोत. आपण ब्लाऊजमध्ये मार्जिन घेतलंय दोन इंच आणि दोन इंचानुसारच इथं आपण बाहीची घडीसुद्धा टाकलेली आहे, म्हणून इथं मार्जिनसुद्धा आपण दोन इंचच घ्यायचं आहे. दोन इंच मार्जिन घेतल्यानंतर पहा इथं मी घेतलंय दोन इंच. इथून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर ही जी लाईन आहे त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. जर तुम्हाला असे चार भाग करायला जमत नसतील पहा तर काय करायचंय, इथून असा सेंटर करायचा. इथे आपला सेंटर आला. परत या सेंटरचे असे दोन दोन भाग करून पहा, एक दोन तीन आणि असे हे चार भाग आपले तयार झाले. इथं आपण बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घेतलेलं होतं पहा. परफेक्ट बाहीला आकार कसा द्यायचा जेणेकरून तुमचा पानाचा आकार जो आहे तो सुद्धा परफेक्ट निघेल आणि तुमच्या बाहीमध्ये कुठेही एकही चुनी किंवा घोळ येणार नाही. तर त्यासाठी इथून अर्धा इंच, इथूनही अर्धा इंच आणि इथूनही अर्धा इंच, म्हणजे काय होतं यामुळे बाहीचा आकार एकदम परफेक्ट येतो. ज्यांना बाहीचे आकार जमत नाहीत त्यांनी या पद्धतीने एकदा ही पद्धत वापरा पहा, खूप छान असे बाहीचे आकार येतात. सर्वात पहिल्यांदा आपण पुढचा आकार देऊन घेऊ. एक इंचापासून इथं असं पहा असा मिळवायचा हा आकार. हा झाला आपला पुढचा आकार बाहीचा. पाठीमागचा आकार देण्यासाठी इथून मी घेतलं पहा पाव इंच. हा पहिला पॉईंट आहे, त्याच्यावर असं पाव इंच घ्यायचं आणि हा तिसरा पॉईंट जो आहे याच्यावरती सुद्धा असं पाव इंच घ्यायचं आणि असा आकार मिळवायचा. तर पानाचा आकार सुद्धा पहा किती छान असा आलेला आहे. आणि इथून असं बाहेरून आकार नसल्यामुळे जेव्हा तुम्ही अंदाजे एक आकार देता पहा असे या पद्धतीने मिळवता त्यावेळेस हा जो कपडा एक्स्ट्रा राहतो त्याचा बाहीमध्ये घोळ येतो आणि चुन्या तयार होतात. आता दंडघेर साडेसहा इंच, फोर्टी साईज म्हणजे हेवी साईज आहे. दंडघेर इथं सहा इंच घेतल्यानंतर हे दोन इंच मार्जिन, जसं ब्लाऊजमध्ये दोन घेतलंय तसंच इथे सुद्धा आपण दंडामध्ये सुद्धा दोन इंच मार्जिन घ्यायचंय.
इथे या पद्धतीने आणि इथे हे डाऊन करायचं. आता हे डाऊन केल्यामुळे काय होतं, बाहीमध्ये घोळही येत नाही. आणि पहा हा डाऊन करायचं का, कारण आपण ब्लाऊजमध्ये सुद्धा पहा मुंड्याला आकार देतो त्यावेळेस असं अर्धा इंच डाऊन करतो, त्यामुळे बाहीमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच असं डाऊन करायचं आहे. म्हणजे जे मुंड्याचे आकार आहेत ब्लाऊजचे आणि हे बाहीचे मुंडा म्हणजे हा बाहीचा जो आकार आहे तो असा बरोबर मॅच होतो आणि बाही आपल्याला स्टिच करताना इझी जातं, म्हणजे त्या आकारानुसार आपल्याला बाही बरोबर जोडता येते. बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा असा वेगळा होत नाही. आता इथे तुमच्या बाहीमध्ये चुन्या का होतात तर पहा फिटिंग करताना तुम्ही इथून असं पाव इंचच फक्त पहा असं आतमध्ये येऊन असं फिटिंग करायचं आहे, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये कुठेही असं घोळ वगैरे येत नाही. तर ही ट्रिक मी इथं सांगितली. इथं तुमच्या चुन्या येत असतील तर बाहीचे आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलं. तर ही फोर्टी साईजची जी बाही आहे ती आपली या इथं एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.